इलेक्शनच्या अगोदर हा पूर्ण कचरा साफ झाला होता. बरोबर साहेबांनी केला ना, साहेबांनी केला, बरोबर आहे.
तुम्ही केला? आम्ही त्यांच्या किती मागे लोकांना विचारा.
मी महानगरपालिकेचे आम्ही आभार मानतो की त्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये पूर्ण कचरा साफ झाला, पण इलेक्शन झाल्यानंतर हा पूर्ण एवढा कचरा जमा होण्याचं कारण काय? एवढं जमा होण्याचं कारण काय? आउटलेट इथून बंद का झालं एवढं?
अरे होण्याचं कारण तेच माहिती करून तुम्ही वारंवार घेतला ना वेळोवेळी, ते ही प्रश्न विचारणे वेळ नसते आली आपल्याला.
साहेब, मी महापालिकेला जवळजवळ एवढा पत्रव्यवहार आता इथं बाजूला नाही साहेब, सोल्युशन तुम्ही काढायला पाहिजे साहेब, तुम्ही नगरसेवक आहात, तुम्ही साहेब नाही नाही अधिकारी आहात, आपण सगळे
नुसतं पत्रव्यवहाराने काय होतं? सोल्युशन द्यायला पाहिजे ना आपण. ते काय करा? अरे आम्ही काढलोय, आम्हीच काढतो सोल्युशन.
आम्हीच काढतोय सोल्युशन,
साहेब एवढ्या
सोल्युशन आम्हीच काढतो.
सोल्युशन आम्हीच काढतोय.
वर्षापासून किती दिवस आम्ही सहन करायचं साहेब, मला सांगा
हे बघा, एक एक
अरे हा,
किती दिवस सहन करायचं?
एक एक मिनिट तुला सांगतो. हा मतदारसंघ.
आणि दादा ते पण सांगितलं होतं की 25 तारखेला बंद करणार आहे.
ए मित्रा ऐक, एक थांब थांब, ऐक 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 सांगतो आता तुला सोल्युशन सांगतो.
हे कसं आता साहेबांसमोर ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत की हे किती दिवस चालेल असं?
हा मतदारसंघ आहे ना विधानसभेचा एकनाथ शिंदे साहेबांचा आहे.
बरोबर.
आमच्या इथे परिसरात 16 नगरसेवक आहेत. ऐक पूर्ण विषय, 16 नगरसेवक आहेत, इथे 5 आमदार आहेत. प्रत्येक आमदारांनी 200 टनाची जबाबदारी घेतली ना, ही वेळ येणार नाही की आमदारांच्या परिसरातला कचरा ह्या इकडे येतो. आम्ही सहन करतो, आम्ही समजलं की नाही?
तुम्ही का सहन करताय? माझा प्रश्न तोच आहे ना
का का संजय केळकर साहेबांना सांगा 200 टनाची व्यवस्था करा. प्रताप सरनाईक साहेबांना आम्ही सांगतो, आव्हाड साहेबांना तुम्ही सांगा, जाऊन त्यांच्या घरी बसा.
साहेब, मला एवढी शोकांतिका वाटते की महापालिकेला आपल्या एक डम्पिंग ग्राउंड मिळत नाही, ही मोठी शोकांतिका आहे साहेब.
नाही नाही, अहो महापालिका कुणाची? आपली महापालिका आहे. अहो
अरे
एवढ्या
महापालिका आपली,
डम्पिंग आहे परंतु तिथे त्या गावाला एक मिनिट,
वर्षामध्ये, एवढ्या 30 वर्षामध्ये जर डम्पिंग ग्राउंड मिळत नाही महापालिकेला तर मग काय म्हणजे हे करायचं?
महापालिका कुणाची आहे? महापालिका म्हणजे काय? महापालिका म्हणजे आपण, महापालिका म्हणजे वरून पडत नाही.
बरोबर आहे तीच.
त्याच्यामुळे तुम्हाला हा प्रश्न विचारला ना, नाही साहेब काय करणार, मी काय करणार?
हा साहेबांना मी किती वेळा बोललो, साहेब म्हणलं हा आपल्या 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 वार्डाचा प्रश्न आहे, लोक आपल्याला प्रश्न विचारतात की हा काय प्रकार चालू आहे, तुम्हाला लोक विचारणार आहे.
हो तुमच्या 200 टनाची जबाबदारी केळकर साहेबांना घ्या सांगा. हो तुमच्या 200 टनाची जबाबदारी केळकर साहेबांना घ्यायला सांगा, बाकी जबाबदारी आम्ही आमची घेऊ.
हा ठीक आहे ना, त्यांना घेऊ त्यांना
हा घ्या
आता आता
आपण हे करून
घ्या सांगा, मग बाकी मी बघतो.
नाही नाही, आता काय झालं ते सांगा. आता सगळ्या गाड्या खाली करणार आहेत बस. अरे कवळे, आता नाही, आता सगळ्या गाड्या खाली.
नाही ते. हा मग ठीक आहे, मग ठीक आहे, जेवढा लवकर होईल तेवढा आपण करा आपल्या हिशोबाने.
अरे आपल्याला आता सहकार्य करायचे, खाली करतात त्या
मागच्या वेळी पण
बस बस बस
गाडी, आलं लक्षात ना?
आम्ही उभं राहून खाली करून घेतलं होतं साहेबांना सांगून.
आणि ऐकून घे, मागच्या वेळेला सुद्धा आम्ही उभे होतो, आजही आम्ही उभे आहोत, असं नाहीये.
साहेब, जर बाजूला येण्यासाठी जर त्या गटारावरती जर पूल बनत असेल तिथं डम्पिंगला येण्यासाठी गाड्या तर काय त्याला काय अर्थ नाही ना, आपलं बोलणं ह्या पण झालं ना साहेब.
हो
आपण हा बंद करण्याचं प्लॅनिंग करताय, तुम्हीच प्लॅनिंग करताय.
अहो अहो बंद
आमच्या अंगावर
गाडी किती स्पीडने घेतली त्यांनी?
गाडी आहे ना
बाईट घेत कचरा साफ केला, त्याचं कसं, त्याच्यावरती काय सोल्युशन झालं?
इकडून या, इकडून या.
जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, डम्पिंग ग्राउंड इथे 40 फूटच्या वर गेलेला आहे. काय सोल्युशन काढलेलं आहे? आज तुम्ही स्वतः इथे व्हिजिट केलेली आहे.
इथे हा जे ट्रान्सफर स्टेशन आहे, आता दुर्दैवाने आपल्याकडे जे गावाबाहेर डम्पिंग किंवा प्रोसेसिंगची फॅसिलिटी आहे ती बंद असल्यामुळे इथे हळूहळू इथे एवढा मोठा कचऱ्याचा ढीग लागला आहे. माननीय डेप्युटी CM साहेबांचा स्पष्ट निर्देश आहे की याला जेवढा शक्य असेल तेवढा लवकर इथून काढायचा आहे. आपण आता दिवस रात्र इथून हा कचरा हलवण्याचा अभियान हाती घेतला आहे. दिवसभरात साधारणतः 60 ते 70 आपण ट्रक्स काढत आहोत. आता आजपासून आपण रात्रीसुद्धा ही वाहतूक सुरू ठेवणार आहे. पुढचे 30 दिवसाच्या आत इथून 100% कचरा आपण हलवणार आहे. याच्या व्यतिरिक्त सिटीचे ठिकठिकाणी भागामध्ये, कारण इथे सुद्धा आपला सॅच्युरेशन पॉईंटवर पोहोचला आहे विषय, म्हणून ठिकठिकाणी भागातून ठीक भागामध्ये अजून कचरा दिसते रस्त्यावर. आता परवा होळीचा त्योहार आहे, याच्या अनुषंगाने सुद्धा महानगरपालिकेने हा निर्धार केला की आज पूर्ण रात्री, उद्या दिवसभर, उद्या पूर्ण रात्री स्वच्छता अभियान आपण पूर्ण सिटीमध्ये घेणार आहे आणि कुठेही सोसायटीच्या बाहेर किंवा इतर सार्वजनिक जागेवर कचरा दिसणार नाही.
सर, गेल्या 5 दिवसापूर्वी शिवसेनेच्या माजी नगरसेवकांनी आक्रमक भूमिका घेतलेली, त्यांनी लोकांचा जिव्हाळ्याचा विषय मांडलेला आहे, खासदार साहेबांनी मांडलेला आहे. काय सांगाल या विषयात?
त्याच्या अनुषंगानेच मी आपल्याला माहिती ऑलरेडी सादर केला की आपल्याकडे जे प्रोसेसिंग फॅसिलिटी आहे आणि डम्पिंग फॅसिलिटी आहे ती पुरेशी उपलब्ध नसल्यामुळे आणि सिटीचे वेगवेगळे जे प्रभाग आहे तिथे डिसेंट्रलाइज पद्धतीने, विकेंद्रित पद्धतीने आपल्याकडे ट्रान्सफर स्टेशन उपलब्ध नसल्यामुळे पूर्ण सिटीचा कचरा इथे येतो. याचा एकच जे सायंटिफिक सोल्युशन आहे, वैज्ञानिक यामध्ये जे समाधान आहे तो की आपल्याला विकेंद्रित पद्धतीने प्रत्येक प्रभागनिहाय आपल्याला ट्रान्सफर स्टेशन तयार करावं लागणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयाने सुद्धा याच आशयाचा निर्देश आम्हाला दिला आहे. टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमार्फत आम्ही योग्य जागाची निवडसुद्धा यामध्ये केली आहे. आता लवकरात लवकर ती जागा जे आपण आयडेंटिफाय केली आहे तिथे आवश्यक तयारी करून आपण डिसेंट्रलाइज पद्धतीने ट्रान्सफर स्टेशन सुरू ठेवणार.
तर राज्य शासनाच्या वतीने कचरा डम्पिंग करण्यासाठी एक जागा निश्चित करण्यात आली होती.
पुढच्या किती दिवसात?
त्यासाठी महानगरपालिकेने पैसे देखील भरले आहेत आणि त्या ठिकाणी अजूनही डम्पिंग सुरू नाही झालेलं आहे.
सुरू करण्यात आला आहे. तिथे आटकोली म्हणून जागा आहे, तिथे आपण ती डम्पिंगऐवजी ती प्रोसेसिंगसाठी जागा आहे म्हणून आपण तिथे प्री प्रोसेसिंगचा टेंडर काढला होता. ती प्रक्रिया आपण पुढे घेऊन गेली आहे, कारण कुठेही आपण जेव्हा डम्पिंग किंवा प्रोसेसिंगसाठी तयारी करतो तिथे आपल्याला आपल्या नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल आणि भारत सरकारचे नॉर्म्सप्रमाणे बरेचसे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून तयारी करावी लागतात. ती तयारी जवळपास तिथे कंप्लीट झाली आहे. त्यामध्ये सुद्धा धूर फवारणी, दुर्गंधनाशक उपकरण तिथे बसवणे, खाली मल्चिंग पेपर लावणे जेणेकरून लिचट जे आहे पाण्याच्या स्रोतमध्ये मिश्रित होणार नाही, ही सगळी व्यवस्था आपण उभी केली आहे. आणि तिथे आता आपण इथून जे कचरा आपण शिफ्ट करत आहोत तो आतकोलीलाच आपण शिफ्ट करत आहोत.
गायमुखला पण आता 2 दिवसात कचरा टाकला येतो.
हो, गायमुखला सुद्धा आपला ट्रान्सफर स्टेशन आहे, तिथे सुद्धा कचरा साचला आहे. जसे आपण सीपी तलाव आता रिकामा करत आहे त्याच धर्तीवर गायमुख सुद्धा आपल्याला पूर्णतः रिकामा करायचा आहे. तिथे आपण 150 मेट्रिक टनाच्या प्रोसेसिंग प्लांट त्याचं काम आपण हाती घेतला आहे तो प्रोसेसिंग प्लांट आणि तिथे त्या जागेचा वापर फक्त आणि फक्त ट्रान्सफर स्टेशन म्हणून करणे याचाच आपण निर्धार केला आहे. Thank you.
तलाव हे ट्रान्सफर स्टेशन आहे आणि छोट्या दैनंदिन कचरा उचलून तो कचरा मोठ्या गाडीतून डम्पिंग स्टेशनपर्यंत जाण्याची आपली पद्धत आहे. परंतु अचानक काही तांत्रिक अडचणीमुळे प्रशासनाने इकडचा पूर्ण ट्रान्सफर स्टेशनचं रूपांतर हे डम्पिंगमध्ये झाल्यासारखं आम्हाला जाणवलं आणि हे होत असताना पूर्णपणे ह्या कचऱ्यावर कुठेही स्प्रेइंग किंवा असं काही करण्यात आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे दुर्गंधी आम्हा वागळेकरांना पूर्णपणे सहन करावी लागते. पूर्ण ठाणे शहराचा कचरा, ठाणे महापालिका हद्दीतील कचरा फक्त वागळेच्या सीपी तलाव या ट्रान्सफर स्टेशनमध्ये जमा होतोय. त्याच्यामुळे आम्ही आयुक्त महोदयांना 4 दिवसापूर्वी खासदार नरेश म्हस्के, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे या दोन्ही साहेबांना आम्ही घेऊन आयुक्त महोदयांच्या दालनामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर आम्ही मिटिंग केली आणि बैठक घेऊन आम्ही सांगितलं की तुम्ही प्रभाग समितीवाईज किंवा विधानसभावाईज ट्रान्सफर स्टेशनची निर्मिती करा, जेणेकरून पूर्णपणे आम्हा वागळेकरांवर हा भर पडणार नाही आहे. फक्त वागळेकरांनी ह्या दुर्गंधी का सहन करायची? ठाणे शहरातला कचरा, कळवा मुंब्राचा कचरा, दिव्याचा कचरा, घोडबंदरचा कचरा मग वागळेमध्येच का? आतापर्यंत दिवेवाल्यांनी सहन केलं, आता वागळेने का सहन करायचं? त्याच्यामुळे परमनंट सोल्युशनसाठी आता आपले महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्याला भली मोठी जागा 82 एकर इथे आतकोली इथे दिली आहे. मग त्याच्यामुळे आता त्या दिवशी आम्ही आंदोलन केल्यानंतर सर्व आमच्या सहकार्यांनी आता आतकोली इथे 2-3 दिवसापासून ते टाकण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की परमनंटली सोल्युशन आपल्याला ह्या कचऱ्याची पूर्णपणे विल्हेवाट हे प्रभाग समिती वाईजच करायला पाहिजे आणि खास करून ट्रान्सफर स्टेशन हे इथला फक्त वागळे कोपरी ह्या मतदारसंघापुरतंच आम्ही हे ट्रान्सफर स्टेशन वापरून देणार, अन्यथा त्या व्यतिरिक्त गाड्या आल्या तर आम्ही त्या फोडल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा पुनरुच्चार मी तोच करतोय, परंतु असं असताना आम्ही प्रशासनाला कुठेही सहकार्य करणार नाही अशी आमची भावना नाही. आम्ही प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करू. ते साहेबांनी आता सांगितलंय की 1 महिन्याच्या आत खाली होईल. आमची विनंती अशी राहील, किंबहुना आमची सर्वांची मागणी अशी राहील, ह्या 15 दिवसाच्या आत इकडचा शून्य कचरा ह्या आमच्या सीपी तलावाला राहायला पाहिजे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या याचा पाहणी दौरा करणार आहेत का?
नाही, कसं आहे, उपमुख्यमंत्री साहेब तर अख्ख्या महाराष्ट्राचं शेष अधिवेशन चालू आहे, त्यांचं लक्ष बारीक लक्ष स्वतःच्या मतदारसंघावर असणारच आहे. म्हणून मी काय सांगितलं, आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये पूर्ण ठाणे शहराचा लोड असताना सुद्धा सहन केले आणि आम्हाला सगळ्यांना सूचना दिल्या की प्रशासनाला आपण मदत करायला पाहिजे. आम्ही प्रशासनाला मदत करतोय, परंतु प्रशासनाने त्यांची भूमिका चोखपणे बजावली पाहिजे आणि ह्या 15 दिवसामध्ये ह्या ट्रान्सपोर्टेशन पूर्णपणे खाली केलं पाहिजे.
भाऊ, सहनशीलतेचा अंत झाला आहे का या इथे कुठेतरी? 5 दिवसापूर्वी आपण आक्रमक भूमिका घेतलेली, ती यापुढेही आक्रमक भूमिका कायम राहील का?
नाही, काही काही तांत्रिक अडचणी असतात, ती आपण समजून घ्यायला पाहिजे. आक्रमक म्हणजे शिवसैनिक आमच्या रक्ताच आक्रमक आहे. आम्ही अन्यायाविरुद्ध भांडून उठणारच, पिडून चिरडून उठणारच आम्ही, त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, कारण आमची नाळ जनतेशी जोडलेली आहे आणि जनतेसाठी आम्ही काहीही करायला तयार होऊ. आम्ही रस्त्यावर उतरू, प्रसंगी काही करू, परंतु जनतेला त्रास होऊन देणार नाही.
प्रशासनाने सांगितलं आता 24 तास पूर्ण कार्यान्वित काम सुरू राहणार आहे. अकोली येथे पूर्ण यंत्रणा महापालिकेने सज्ज केली.
हो, पूर्णपणे सज्ज आहे. दिवस रात्र, मागच्या वेळेला सुद्धा दिवस रात्र आमचे शिवसैनिक असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील आणि सर्व पक्षीय सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी इकडून पूर्णपणे कचरा हटवला गेला, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे राहिला असेल तर पण आम्ही सुद्धा प्रशासनाला सहकार्य जरूर करू, परंतु एक महिना नव्हे, 15 दिवसाच्या आत हा कचरा निघाला पाहिजे.
म्हणजे येणाऱ्या गुढीपाडव्याला कचरा मुक्तीची गुढी इथे उभे राहील अशी.
100% 100% ही कचरा मुक्तीची गुढी उभार आणि साहेबांचं मिशनच हे आहे, शिवसेना, भाजप आणि महायुतीचं मिशनच हेच आहे की शून्य कचरा मोहीम. ह्या ठाणे शहरामध्ये शून्य कचरा मोहीम असली पाहिजे.
स्थानिक नगरसेवक आहात आपण, लोकांची जी समस्या आहे ती आपली समस्या आहे, कसं बघता या समस्येकडे आणि निराकरण कसं करणार आहात?
ही समस्या आपण पाहिली आज या ठिकाणी जो 2 महिन्यापासून 2.5 महिन्यापासून या ठिकाणी फक्त हे ट्रान्सपोर्टेशन होतं, परंतु त्याला डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप दिलं होतं आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा कचरा जमा झालेला आहे. आणि ज्या वेळेला 4 दिवसापूर्वी आम्ही इथे आक्रमक भूमिका घेतली होती, आमचे खासदार होते, शहरप्रमुख राम रेपाळे होते, आमचे प्रकाश शिंदे होते, सगळे नगरसेवक आमचे होते या ठिकाणी, गुरमुख सिंग होते. आणि त्यामुळे आज खरं तर हे बघायला मिळतं आपल्याला, हा ट्रान्सपोर्टेशन पूर्ण जो डम्पिंग ग्राउंड स्वरूप दिला होता तो या ठिकाणी आता खाली होतोय आणि त्या ठिकाणच्या आता गाड्या जायला सुरुवात झालेली आहे. आज माननीय कमिशनर साहेब सुद्धा या ठिकाणी स्पॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत आणि एवढी रात्र आता 10 वाजले तरी कमिशनर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेत. म्हणजे ही मानसिकता आहे का इकडनं याला हलवणं आणि ते इकडनं घेऊन जाणं, कारण शेवट नागरिकांना त्रास होतोय. नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरातल्या नागरिकांना जो त्रास होतोय तो दूर करण्यासाठी आम्ही लोकांनी या ठिकाणी ती पवित्रा घेतली.
दादा, तुमच्या म्हणजे सत्ताधारमध्ये असलेल्या अजित पवार गटाच्या आनंद परांजपे यांनी 2 दिवसापूर्वी टीका केली की तुम्ही सत्तेत होतात पण कचराचा प्रश्न साधा प्रश्न तुम्हाला मिटवता आला नाही.
मिटवता आला.
नाही नाही, हे दुर्दैव आहे. कारण विषय असा आहे का माननीय यशस्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अतकोली येथे 82 एकर जमीन ही आपल्याला दिलेली आहे. पण ती या ठिकाणी यंत्रणा उभी करण्यासाठी तिथे काय डम्पिंग ग्राउंड नाही, तिथे प्रोसेस करायचे. ती यंत्रणा उभी करण्यासाठी प्रशासनाला वेळ द्यावा लागतो. ते सत्तेमध्ये आहेत, ते खासदार म्हणून राहिलेले आहेत. त्यांनी ही टीका करण्यापूर्वी या गोष्टीचा विचार करणं अपेक्षित असतं. कसंही बोलायचं आणि मीडियासमोर आपलं हे वागून घ्यायचं असं नव्हे. आपण त्या गोष्टीचा विचार, तुम्ही सत्तेत राहिलेले आहात ना, तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आता पण आहात तुम्ही आमच्या बरोबर सत्तेमध्ये, त्यामुळे तुम्ही हे बोलत असताना ते प्रशासनाची बाजू सुद्धा आपण एक बघितली पाहिजे. एका बाजूने चालून चालत नाही, कारण प्रशासनालाही आपण मदत करणं अपेक्षित आहे. फक्त प्रशासनावर टीका करायची हा विषय नव्हे, प्रशासनाकडनं काम करून घेण्याची जी मानसिकता असली ती असली पाहिजे. माननीय उपमुख्यमंत्री हे आजही प्रशासनाला बॅलन्स करून काम करतात, कारण त्यांना माहिती आहे, कारण शेवट ठाणे शहराचा पूर्ण कचरा या आमच्या मतदारसंघामध्ये इथं येतोय, तरी आम्ही लोक शांत होतो. परंतु ज्या वेळेला नागरिकांना त्रास होतो त्यावेळेला आम्ही नगरसेवक म्हणून, शिवसैनिक म्हणून शांत राहू शकत नाही आणि म्हणूनच आम्हाला आक्रमक पवित्रा घ्यावी लागली अगदी. आणि त्यामुळं हा या ठिकाणावर जो कचरा आता निघतोय तो प्रशासनाने, आयुक्त साहेबांनी सांगितलं महिनाभरात आम्ही पूर्ण सीपी खाली करतोय. पण आता राम रेपाळे साहेबांनी सांगितलं आमच्या का तुम्ही आम्हाला 15 दिवसात, आम्ही तर सांगतो 15 दिवसातच खाली झालं पाहिजे, कारण या ठिकाणच्या नागरिकांना जो त्रास होतोय त्यामुळे हा सीपी टँकचा जो डम्पिंग ग्राउंड झालेला आहे हा पूर्णपणे खाली झाला पाहिजे. आणि केवळ उद्या जर राहिला तर तो या ठिकाणी फक्त या ट्रान्सपोर्टेशन म्हणून या प्रभागाच्या साठी राहिला पाहिजे.